नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण महाराष्ट्र शासनाने सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याची जी घोषणा केली आहे त्या घोषणेचे पैसे खात्यामध्ये कधी मिळणार याविषयीचा हा व्हिडिओ पाहणार आहोत. त्याचबरोबर या घोषणेमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या याद्या आलेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांचं नाव नाही, अशा शेतकऱ्यांना काय करावं लागेल आणि त्यांची यादी केव्हा येईल आणि त्यांना पैसे कधी मिळणार या संदर्भात सविस्तर व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. महाराष्ट्र सरकारने 2023-24 या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस उत्पादन घेतले होते अशा एकंदरीत उत्पादनात शेतकऱ्यांना एकंदरीत उत्पादनात आलेली घट व आंतरराष्ट्रीय बाजारभाव यामुळे त्यात झालेल्या दराची घसरण लक्षात घेता प्रति हेक्टरी 5,000 व जास्तीत जास्त 2 हेक्टरसाठी 10,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती आणि त्यानुसार नुकताच याद्या घोषित झाल्या आहेत. केल्यानंतर 23-24मध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांच्या याद्या तयार झाल्या आहेत. त्यातही ई पीक पाहणी केलेल्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या याद्यामध्ये नाव आलं नाही, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला होता. ही बाब जमाबंदी आयुक्त कार्यालयाकडून निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यामध्ये सुधारणा होऊन नवीन याद्या तयार होतील, ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली त्या सर्वांचा समावेश होईल. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने ई पीक पाहणी केलेली असणे आवश्यक आहे, अशांनाच याद्यात नाव मिळेल. पण ज्या शेतकऱ्यांनी पहिल्याच यादीमध्ये नाव आले आहे अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी या योजनेच्या नावे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सेंट्रलाइज खाते उघडले आहे, ज्याद्वारे जे पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे DBT प्रणालीमार्फत वितरित करणे सोपे होईल. अशा पात्र शेतकऱ्यांचा पहिला टप्पा 21 ऑगस्ट 2024 पर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, म्हणजेच त्यांना अनुदान मिळेल. पण त्यासाठी मात्र शेतकऱ्यांनी आधार संमतीकरण व सामायिक क्षेत्रासाठी ना हरकत प्रमाणपत्र ग्रामीण विकास अधिकाऱ्याकडे जमा करणे आवश्यक आहे. ज्यांचे जमा असेल त्यांनाच ते अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी न विसरता ग्रामविकास अधिकाऱ्याकडे आपलं आधार संमतीकरण व ना हरकत प्रमाणपत्र जमा करणे आवश्यक आहे. जे शेतकरी या यादीमध्ये आले नसतील परंतु ई पीक पाहणी केली आहे अशा शेतकऱ्यांना लवकरच दुसरी यादी जाहीर झाल्यानंतर त्यांना आधार संमतीकरण तसेच सामायिक क्षेत्रासाठी ना हरकत प्रमाणपत्र ग्रामविकास अधिकाऱ्याकडे जमा केल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने अनुदान मिळण्यास सुरुवात होईल. दुसरी यादी प्रकाशित झाल्यावर आम्ही तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्की लक्षात आणून देऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.